नमस्कार, Saus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे शेवभाजी. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता मिक्सरमध्ये मी याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी जरा देखील पाणी टाकलेलं नाही आहे, कोरडंच वाटून घेतलेलं आहे. आता मी हे वाटण एका वाटीमध्ये काढून घेणार आहे आणि याच्यामध्येच पुन्हा मी टोमॅटो टाकणार आहे. आता मी इथे दोन टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे आणि याच्यामध्ये आता पाव चमचा मी जिरे टाकलेले आहे. तर याचीही मी टोमॅटो प्युरी करून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी पाव चमचा जिरे टाकलेले आहे आणि जिरे तडतडले की त्याच्यामध्ये आपल्याला लगेच खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. आता हे खोबऱ्याचं वाटण आपल्याला एक मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे, नाहीतर आपलं वाटण हे जळण्याची शक्यता आहे. तर इथे मी सात ते आठ कढीपत्त्याची पाने टाकलेली आहे आणि पुन्हा हे एक मिनटं असं तेलामध्ये मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो प्युरी टाकायची आहे. तर आता ही देखील आपल्याला दोन मिनिटांसाठी व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तर गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पाव चमचा मी इथे हळद टाकलेली आहे आणि पाव चमचा धना पावडर, पाव चमचा इथे मी जिरा पावडर टाकलेली आहे आणि थोडासा गरम मसालासुद्धा टाकायचा आहे. आणि इथे मी घरगुती असा काळा मसाला घेतलेला आहे, तो दोन चमचे टाकलेला आहे आणि अर्धा चमचा लाल मसाला टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे मसाले व्यवस्थित असं पुन्हा एक मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे. आता आपल्याला याच्यामध्ये अर्धी वाटीला थोडंसं कमी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि एकदा हे पुन्हा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मसाल्यातला कच्चेपणा निघून जाण्यासाठी आपण याच्यावर दोन मिनटं मंद आचेवर झाकण ठेवणार आहोत. तर आपण दोन मिनिटांनी बघू शकता की याला छान असं तेल सुटलेलं आहे, मसाल्याचा छान सुगंध येत आहे. आता आपण हे एकदा मिक्स करून घेऊया.
मसाला हा एकदम छान असा परतला गेलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर इथं तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी टाकू शकता. मी इथे दोन ग्लास पाणी टाकलेले आहे. आता दोन ते तीन मिनटामध्ये ह्या पाण्याला अशी छान उकळी येईल आणि आपण उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यावर एकदा पुन्हा झाकण ठेवायचं आहे. तर झाकण तुम्ही ह्या पद्धतीने ठेवा, म्हणजे भाजीला छान तरी येते. पाच ते सहा मिनटांनंतर आपण बघूया भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आपण हे मंद आचेवर उकळून दिलेलं आहे. तर उकळी आल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा. आता याच्यामध्ये आपण शेव टाकून घेणार आहोत. याच्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि मस्त अशी आपली शेवभाजी तयार झालेली आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर तर खूपच छान लागते. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.